परमपूज्य भालचंद्र बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या kankavli नगरीत कलमठ नाडकर्णी नगर येथे विश्राम विश्वनाथ रासम यांच्या पुण्याई प्रासाद या निवासस्थानी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ पालखीचे आयोजन प्रतिवर्षीप्रमाणे शनिवार एक फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता झाले. यावेळी विश्राम रासम परिवार व स्वामी समर्थ भक्त परिवार नाडकर्णी नगर कलमठ यांच्याकडून जल्लोषी स्वागत करण्यात आले. त्यानंतर स्वामींची पाद्यपूजन करण्यात आले व अभिषेक करण्यात आला. यावेळी महिलांनी अन्नपूर्णा मातेची पूजा केली. स्वामींची महाआरती करण्यात आली. तसेच भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी गणेश जयंती उत्सव व स्वामी समर्थ पालखीचे आगमन असा चांगला योग जुळून आला होता. त्यावेळी भाविकांनी महाप्रसाद व स्वामी दर्शनासाठी अलोट गर्दी केली. जवळपास साडेआठ हजार भाविकांनी यावेळी महाप्रसाद आणि दर्शनाचा लाभ घेतला. त्यामुळे संपूर्ण दिवस रासम परिवार यांच्या पुण्याई प्रसाद निवासस्थानी प्रति अक्कलकोटचे रूप प्राप्त झाले होते. विश्राम रासम परिवार नाडकर्णी नगर यांच्या निवासस्थानी श्री स्वामी समर्थ पालखी आगमनाचे हे तेविसावे वर्ष असून दरवर्षी विश्राम रासम परिवार व स्वामी समर्थ भक्त परिवार नाडकर्णी नगर यांच्याकडून भाविकांची यथोचित सेवा केली जात आहे. यावेळी विश्राम विश्वनाथ रासम मनोगत व्यक्त करताना म्हणाले, स्वामी समर्थ दृष्टांतावरून देव माणसात पाहावा या संकल्पनेतून एकविसाव्या शतकामध्ये माणसांची सेवा धन्वंतरी जे डॉक्टर करतात अशा माणसातल्या देवाचे म्हणजेच डॉक्टरांचे श्री स्वामी समर्थ दरबारामध्ये स्वामींचे कृपावस्त्र घालून सत्कार करावा म्हणून kankavli नगरीतील पंचवीस डॉक्टरांचा शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन स्वामींचे कृपावस्त्र घालून स्वामींची अलोट गर्दीत नाडकर्णी नगर भक्त परिवाराने एक छोटीशी भेट आर्थिक स्वरूपात अन्नछत्र मंडळ अक्कलकोट येथे चालविलेले अन्नदानासाठी रोख स्वरूपात रक्कम न्यासाचे विश्वस्त यांच्याकडे सुपूर्द केली. आपले मनोगत व्यक्त करताना विश्राम विश्वनाथ रासम म्हणाले, आपली ही चौथी पिढी दत्त संप्रदायामध्ये आहे. आपले आजोबा शंकर सीताराम रासम यांनी वयाच्या दहाव्या वर्षी दत्त संप्रदायाची दीक्षा घेतली. दीक्षा घेतल्यानंतर जणू काही दत्त प्रसन्न झाले. त्यानंतर ती परंपरा आपल्या वडिलांनी चालू ठेवली व आपण स्वतः चालू ठेवली आहे. पुढे आपली मुलेही चालू ठेवतील. रासम परिवाराचे कुटुंब प्रमुख श्री विश्वास विश्वनाथ रासम म्हण सांगतात, आपले गुरु श्री जन्मेजय राजे विजयसिंह राजे भोसले, संस्थापक अध्यक्ष श्री स्वामी समर्थ अन्नत्र मंडळ अक्कलकोट, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष अमोल राजे जन्मेजय राजे भोसले व पालखी प्रक्रिया मुख्य संयोजक श्री संतोष जगन्नाथ भोसले हे सर्व न्यासांची विश्वस्त पालखी व्यवस्था प्रत्यक्ष गावोगावी नेत आहेत. काही भक्तांची आर्थिक बाब नसल्यामुळे त्यांना अक्कलकोटला जाता येत नाही. काही भक्त वयोवृद्ध आहेत, काही भाविकांची आर्थिक बाब आहे, पण तब्येत बरी नसल्यामुळे अक्कलकोटला जाऊ शकत नाही. या सर्व भक्तांना स्वामींचे दर्शन घडावे म्हणून मुख्य पालखी संयोजक संतोष जगन्नाथ भोसले, मुख्य संस्थापक जन्मेजय राजे भोसले यांच्या आदेशाने स्वामींची पालखी सर्व भाविकांना दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रात कोकण प्रांतासहित गोवा, बेळगाव सहित कर्नाटक, गुजरातचाही काही भाग अशा सर्व ठिकाणी श्री स्वामी समर्थांची पालखी नेत आहे. स्वामी समर्थांची प्रचिती व श्री जन्मेजय राजे विजयसिंह राजे भोसले यांचे स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांनी अन्नदानाचे चाललेले मोठे कार्य साता समुद्रापार नेण्याचे काम श्री विश्राम विश्वनाथ रासम परिवार आणि परिवाराकडून होत आहे. श्री स्वामी समर्थ.